Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पश्चिम महाराष्ट्रातील दुचाकी चोरट्यांचा डॉन अखेर विटा पोलिसांच्या जाळ्यात अडकलाय. सांगलीसह विविध जिल्ह्यातील दुचाकी चोरणाऱ्या अट्टल गुन्हेगारास विटा पोलिसांनी जेरबंद केलंय. दुचाकी चोरणाऱ्या या अट्टल गुन्हेगाराकडून विटा पोलिसांनी तब्बल 9 दुचाकी जप्त केल्या आहेत. या प्रकरणी सातारा येथील अभिषेक हावळेकर या चोरट्यास विटा पोलिसांनी अटक केली आहे. या धडाकेबाज कामगिरीनंतर विटा पोलिसांचे परिसरातून कौतुक सुरू झालंय. काही दिवसांपूर्वी विट्यातील विवेकानंद नगर परिसरातील एका इमारतीच्या पार्किंगमधून अज्ञात चोरट्याने मोटारसायकल चोरल्याबाबत विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. यानंतर विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांनी विटा पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकास या प्रकरणी तपासाच्या सूचना दिल्या. यानंतर साई दर्शन कॉलनी, शाहूपुरी, सातारा येथील दुचाकी चोर अभिषेक मल्लाप्पा हवळेकर हा विट्यातील ग्रामीण रुग्णालय येथे येणार असल्याची गोपनीय माहिती गुन्हे प्रकटीकरण पथकामधील अंमलदार हेमंत गुलाबराव तांबेवाघ यांना मिळाली. यानंतर विटा पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण पथकामधील अंमलदारांनी सापळा रचून अभिषेक मल्लाप्पा हवळेकर याला ताब्यात घेऊन त्याची कसून चौकशी केली असता हवळेकर याने सदर गुन्ह्याबाबतची कबुली दिली. एवढेच नव्हे तर पिंपरी चिंचवड, सातारा, सांगली जिल्ह्यात या अट्टल चोरट्याने मोठी यंत्रणा लावून तब्बल 9 दुचाकी चोरल्याचे उघड केले. या प्रकरणी 3,25,000 रुपये किमतीच्या तब्बल 9 दुचाकी पोलिसांनी जप्त केल्या असून पश्चिम महाराष्ट्रात दुचाकी चोरणारा चोरट्यांचा डॉन विटा पोलिसांनी जेरबंद केला आहे. या दमदार कामगिरीनंतर विटा पोलिसांचे परिसरातून कौतुक होत आहे.
खवय्यांनो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव 100% द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क 8554848714.
Geo Marathi, ते धडक ते धडक.